सेनगाव तालुक्यातील वलाना या ठिकाणी बारा जानेवारी रोजी राजमाता जन्मोत्सवानिमित्त आणि स्वामी विवेकानंद यांच्या जीवनचरित्रावर निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक बारा जानेवारी रोजी राष्ट्रीय युवा दिवस आणि स्वराज्य जननी राष्ट्रमाता मा जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचे औचित्य साधत जीवन चरित्रावर निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोन गट करून निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एका गटाला मा जिजाऊ आणि दुसऱ्या गटाला स्वामी विवेकानंद हा विषय देण्यात आला. या स्पर्धेत शहाण्णव विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये अ गटातील प्रथम क्रमांक शुभम गजानन हेंबाडे यांनी पटकावला, तर ब गटातून आरती संतोष हेंबाडे हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. स्पर्धेचे बक्षीस स्वर्गीय स्मिता गणेश हेंबाडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बंडू सोनाजी हेंबाडे यांच्या तसेच सुंदर हस्ताक्षर पारितोषिक राजाराम दत्तराव हेंबाडे यांनी दिले आहे. आणि बक्षीस वितरण सोहळा गावचे सन्माननीय सरपंच तथा Hingoli जिल्हा समन्वयक सरपंच परिषद मुंबई MAHARASHTRA चे डॉक्टर देवानंद शंकर गोरे तसेच उपसरपंच गजानन हेंबाडे, पोलीस पाटील सुरेश सावके, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शिवमराठा प्रतिष्ठान आणि सर्व गावकरी मंडळी यांच्या हस्ते बक्षीस वितरण मोठ्या थाटात संपन्न झाले. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.